हा कोण सदावर्ती जी गुणरत्न बोलताय का हा सर कोण बोलतोय सर सर नमस्कार हा वंदे मातरम सर वंदे तुम्ही मी पुण्यातून तुम बोलतोय बोला ना सर हा तर आपण सर मी साजन जाधव साजन जाधव साजन जाधव बोला ना सर काय नाही सर आपण वकील आहेत कायदेतज्ञ आहात आज एक मुलाखत बघितली मी आपली बरोबर आहे प्रकाश महाजन हे प्रमोद महाजनचे भाऊ आहेत प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही बाप बघा त्यांनी बघा कोणी जर मला नाही त्याचा ना, ना, दादा बी काढतो ते काही काही लागून गेलेले नाहीत प्रमोद महाजन आणि प्रकाश महाजन मध्ये लय फरक आहे सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराच्या काय करतो

ए लायकित राह प्रकाश महाजन यांच्यावरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलायच एवढी तुझी लायकी नाही तुझ्यासारखी अशी ऐक ना तू नाही तू तू ऐक ना तू तो ऐक ना होवाडा फोनचा कुत्रा आहे तू